आणि यानंतर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बातमी. नागपूरच्या दिव्या देशमुखनं 64 घरांची नवी राणी असल्याचं सिद्ध केलंय. बुद्धिबळ विश्वचषक 2025 जिंकून दिव्यानं इतिहास रचला. अंतिम फेरीत तिनं भारताच्याच koneru humpy ला tie breaker सामन्यात हरवलं. या विजयासह 19 वर्षीय दिव्या ही फिडे बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला खेळाडू बनली आहे. तर दिव्या भारताची 88वी grandmaster बनली आहे. 5 वर्षांपासून दिव्या बुद्धिबळाच्या पटावर रमली होती. विश्वचषक जिंकल्यानंतर भारताच्या एका मुलीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, तर दुसऱ्या मुलीच्या डोळ्यात अंतिम पराभवाचं दुःख होतं. दरम्यान केंद्रीय मंत्री nitin gadkari दिव्याला व्हिडिओ कॉल करून तिचं अभिनंदन केलंय. संपूर्ण देशासाठी हा आनंदाचा आणि गौरवाचा क्षण असल्याचं गडकरींनी सांगितलंय. तर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सुद्धा दिव्याचं अभिनंदन करून तिला शुभेच्छा दिल्या.
हा दिव्या, तुला खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा, तुझा खूप अभिमान. हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा दिव्या, तुला खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा, तुझा खूप अभिमान आहे सगळ्यांना.
Thank you.
Well done, God bless you.
Thank you. धन्यवाद Sir.
हा, कसं काय वाटतं तुला आता?
सर. खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना? खूप शुभेच्छा तुला, गॉड ब्लेस you.
हो.
खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
हा, thank you, thank you, thank you.
Thank you.
नमस्कार.
Hello.
Hello, खूप खूप अभिनंदन तुझं. Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you. Yes.
30 तारखेला नागपूरला येते.
अच्छा, 30ला येतेस नागपूरला? Okay okay. मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार maharashtra सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून तू केव्हा येते ते सगळं. So how are you feeling now? <laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. चला, छान, खूप आनंद झाला. तू नागपूरची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. ओके, चलो, all the best. Thank you.
बातमी पंढरपूरमधून आहे. चंद्रभागेचा घाट निम्म्यापेक्षा जास्त पाण्याखाली गेलाय.